हॅलो.
हॅलो, बोल ना.
काय करतेस?
काय नाही, बसले.
बरं ऐक ना.
बोल ना.
मला एक पप्पी दे ना.
इश्श.
अगं काय इशे, दी की पप्पी.
आहाहाहा. कुणाचं मुख घ्यायचं चालले ती रे?
नाही कुणाच पप्पा, ती मोबाईलला जरा धूळ लागली, ती पुसली.
अशी होता ना.
अहो लय धूळ होती, मग जवळ येऊन अशी फुकली.
तुझा धंदा मला काय ना तुम्ही ही दर 100 रुपये आणि दुकानात जाऊन साखर घेऊन यायचं जा.
बरं बरं, आणतो आणतो.
जा लवकर.
जातो जातो.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
हॅलो, अगं माझं पप्पा आलं त्यामुळे फोन ठेवला बघ मी.
तुझा बाप तर मी फोन केला की नेहमीच घाणा करतो बघ.
भरती जाऊ दे, दी की लवकर मला पप्पी.
हो देते. अरे माग बघ माग, तुझा बाप आलाय.
सुकायच्या असला धंदा करतोय.
नको पप्पा, सॉरी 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 पप्पा, सॉरी.
परत जर त्या पोरगीचा फोन आला तर उलटा टांगून मारणार तुला.
बर बर, नाही नाही करत ते आपण गेला फोन.
जा दुकानात जाऊन साखर घेऊन ये जा.
बर बर जातो.
असू दे आता पायानं का पडू.
पाया नाही पडत, चप्पल घेतोय माझं.
तर आता सांगितलेली काम कर.
करतो करतो.
अरे जा की लवकर.
अहो पिशवी तर घेऊ दे की, साखर नाही असं का करताय?
घरात कुठं?
आईला फादरनं सकाळ सकाळी साखर आणायला लावल्या, भुका तर लागले जोरात. चला काहीतरी वडापाव बिडापाव खातो. आईला वडापावच्या गाड्यावर कोण नाही तो वर वडापाव घालतो पिशवीत.
काय पाहिजे हो?
काय नाही, आलं होतं सहजच. वडापावच्या गाड्यावर कोणाला तर थांबव जावा की, तसाच गाडा सोडून गेलाय तुम्ही.
भावाला बसवलाय की.
कुठं आहे भाऊ?
येऊ काय?
हा दादा, तुमच्या इथलं मी 5 वडापाव पिशवीतनं पार्सल घेतली बरं का. हे धरा तुमचं 100 रुपये.
राव खरंच लय प्रामाणिक आहे सा तुम्ही. माझ्या माघारी वडापाव पार्सल घेतलं सा आणि पैसे पण देताय सा. दुसरं कोण तर असतं तर तसंच गेलं असतं, इथं बघायला पण कोण नाही.
भाऊ होतं की तुमचं बघायला.
अरे ह्यो आंधळा आहे, याला काय दिसत नाही.
हा आंधळा आहे?
अरे ह्यो आंधळा आहे, याला काय दिसत नाही. अरे ह्यो आंधळा आहे, याला काय दिसत नाही. दादा जातो मी. हा हा, सावकाश जा, धरत धरत जा,
कशी काळाची चाहूल आली, बाग सुखाची करपून गेली.
नीट जा.
आईच्या गावात फादरनं साखर आणाय दिलेलं 100 रुपये वडापावच्या नादात गेलं फुकटचं.
रस प्यायला ये म्हणलं माय.
हा पूजा, हॅलो, बोल ना पूजा.
अरे आज आमच्या घरी कोणीच नाहीये.
काय सांगतेस? थांब आलो 5 मिनिटात.
अरे ऐक तर.
अगं काय ऐकायचं, ठेव ठेव.
अरे बुकडीच्या सायकल ते माझी. अरे थांब थांब, अरे थांब की, अरे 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 थांब,
ए सोड.
अरे थांब, अरे सायकल ते बुकडी माझी. अरे थांब, अरे थांब, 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 अरे थांब की, अरे थांब, अरे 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 थांब की, अरे अरे थांब की.
Sorry sorry.
अरे नालायक बोर्डच्या जरा बघून पळ की. 2 मिनिटासाठी एंट्री मारला त्यात पण थडकून गेला फुकणीच.
पूजा आलोच. हा आईला हिच्या घराला तर कुलूप आहे, गंडीवला काय मला? हॅलो पूजा, अगं तुझ्या घराला तर कुलूप आहे.
हो, तुला तेच बोलले, घरी कोणीच नाही. मी मैत्रिणीकडे आले आणि बाकीचे गावी गेलेत.
काय आईच्या गावात, अगं मला वाटलं तू एकटी घरात आहेस म्हणून तुला भेटायला आलेलो मी.
बर जा मग घरी.
ए गावस, घरला जाणार नाही, तू ये लवकर घरला, मला भेटायचंय तुला.
बर बर आले, थांब.
अगं किती उशीर केलास याला?
आता आल्या ना मी.
बर बर काढ कुलूप. ती नव तुझ्या घरातलं कोण येणार नाही ना?
नाही नाही, ते रात्री 8 वाजता येणार आहेत.
बर बर चालतंय. येस. हा मस्त आहे की घर.
मग काय, बर बस, मी फ्रेश होऊन येते.
बर बर ये ये.
अरे पोहोचेल की आमच्या घरातली भांडी.
बर बर सॉरी सॉरी सॉरी. बरं आहे की माझ्यासाठी मस्तपैकी कॉपी कर.
बर बर करते. अरे जा तू घरी जा, जा घरी जा.
सॉरी सॉरी सॉरी, आता नाही काय कर.
पूजा, अगे पूजा,
पूजा कोणा का मारते?
अरे माझं पप्पा आलेत.
काय पप्पा? आईच्या गावात कुठं लपो?
अरे खाटी खाली लप.
काठी काठी. ए जी मंगल भावानया मंगल.
पूजा, आ पूजा.
अहो पप्पा, रात्री 8 वाजता येणार होता, लगेच कसं काय आला सा?
अगं माझं आधार कार्ड घरातच विसरलंय, ते न्यायला आलो या. जा आधार कार्ड घेऊन ये जा.
हो आणते.
अगं जा की, का भाऊ चाळ्यास, आण जा, जा.
हो आणते.
हा पुरे आवाज कसला आला?
मांजर असल.
अगं मांजराचा आवाज जरा वेगळा वाटतोय. हा बोका असेल.
होय होय बोका असल.
काय बोकाय? दांडकान ग पुरी तिथलं, त्या बोक्यानं आपली कोंबडीची पिल्ली खाल्ली ती. चोपतो त्या बोक्याला चांगलाच.
हा बोकाय का मांजराचं पिल्लू आहे?
जाऊ दे ना पप्पा, बिचारा मांजराचं पिल्लू आहे, कशाला मारताय त्याला?
बर बर. पुरी, अगं ते इंस्टाग्रामवर नवीन डायलॉग फेमस आहे माहितीये का?
कोणता हो पप्पा?
तेव ग चंगळ्या बोले. हा? फुकणीच्या बाहेर ये. कोण आहेस तू?
ते मांजर आहे मी. म्याव म्याव.
सुकाळीच्या सवन सांग कोण आहेस, नाहीतर लय मारीन.
तुमच्या पूजाचा लवर आहे मी.
काय माकडा, माझ्या पुरगीच्या जर नादाला लागलास तर तंगडा तोडीन.
अहो मला आवडते ही, मला हिच्यावर लगीन करायचं आहे आणि हिला पण मी आवडतोय.
पुरी काय म्हणतोय यो, खरं आहे काय?
होय पप्पा, आवडतो हा मला.
बर, तू काय काय करू शकतोस माझ्या पुरगीसाठी?
मी हिच्यासाठी जीव पण देऊ शकतोय.
काय शाबास, जीव देऊ शकतोयस?
होय.
बर थांब 2 मिनिटं आलो.
बर बर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
पूजा, तुझं पप्पा 100% माझ्या इम्प्रेस झाले, ती जीव देतो म्हटल्यावर 100% तुला सांगतो माझ्यासाठी सोन्याची अंगठी बिंगटी आणा गेली ती.
होय, मला पण तसंच वाटतंय.
होय. मामा चेष्टा करत होतो मी जीव देणार म्हणून. एवढ्यासाठी कोण जीव देतोय मी? एवढा स्वस्त जीव झालाय माझा.
पुरी बघितलंस का, ही पोरगण नक्की तुला गंडिवणार असं वाटतंय. जाग्यावर पलटी मारली बघ.
असू दे पप्पा, तरी पण मी त्याच्या संगच लग्न करणार आहे.
बर काय करतोस र?
तुमच्या मुलीवर प्रेम.
अरे भोंगळीच्या, ती नाही सांगत, कामधंदा काय करतोस?
अजून तर काहीच कामधंदा करत नाही.
बर मग पुढं काय करायचा विचार आहे?
तुम्ही जर आमचं लगीन लावून दिलं नाही का नाही, हिला पळवून न्यायचा विचार आहे.
अरे माकडा, कामधंदा करणार आहेस का नोकरी करणार आहेस?
बिझनेस करणार आहे मी.
बर 15 दिवसात एखादा मोठा बिझनेस उभा कर, तुमच्या दोघांचं लग्न लावून देतो.
बरं ठीक आहे, 15 दिवसात करतो बिझनेस. येऊ का पूजा?
ए तसलं परत चल जा निघ.
बर बर चालतं, येतो 15 दिवसात मोठा बिझनेस. ओके.
हा.
आहार बुरट्या, मला बघून सगळं तोंडात घातलं सा नाही?
नाही नाही लागा, भुका लागलेलं म्हणून खाल्लं.
आहार मला गंडी दिसी. बरं ऐक, एक प्रॉब्लेम झालाय बाबा.
बोल तू.
अरे काय झालंय माहितीये का, मला एक पोरगी आवडत्या, पण तिच्या बापानं सांगितलं या, तू एखादा मोठा बिझनेस चालू कर तरच माझी पोरगी तुला देणार. काय करू काय कळण झालंय, भांडवलाला कुठलं पैसे आणू?
बाबा मला नाश्ता दे, मी तुला आयडिया देतो.
खरंच देणार नव्ह का?
होय होय.
हे आता वडापाव आहे ते खा.
अरे बरं, ते आता ताजा वडापाव पाहिजेत मला.
शिळ नको बरं चल ताजा देत तुला.
नको. हा.
भावा, मी लय वडापाव खाणार बघ.
पाहिजे तेवढं खा तू.
हा.
हा भावा, वडापाव पिशवीत घालतो, सगळं चोरून नेऊया.
अरे ती बघताय की.
अरे ही आंधळा आहे, याला काय सुद्धा दिसत नाही.
मग असू दे, ते पैसे पण घे.
हा घेतो घेतो भावा, आधी वडापाव घालतो की सगळे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
काय पाहिजे रे?
काय नाही, आलं होतं सहजच.
बर बर.
चला येऊ का?
हा.
दादा, ही सहजच आली नव्हती ती. इथलं 5-6 वडापाव आणि तिथलं पैसे घेतले त्या दोघांनी.
ओ नाही हो, काय तर खोटं बोलतोय या आंधळ्या, याला काय दिसतंय तवा?
ए कोण आंधळा? कालच याच्या डोळ्याचं ऑपरेशन केलंय, सगळे दिसतंय याला.
काय दादा, सॉरी बरं काय, परत नाही असं होणार. चला, thank you, धन्यवाद.
अरे थांबा, तुमच्या वडापाव.
आईच्या गावात.
त्याला तू येणारच मार खाल्ला.
भावा सॉरीला का. बरं भावा, काय आयडिया सांगणार होतं सांग की.
सांगतो, पण मला भुका लागली, त्या पोट भरल्याशिवाय नाही सांगणार.
बर बर.
अय भावानो, काय विशेष?
ओय गोट्या भावा, बरं झाला आलास. हो, ऐक की, आम्हा दोघांनी भुका लागली, त्या तुमच्या घराला जेवायला घेऊन चल की.
बरं बरं चला, आमच्या आत्ता जेवण करायला बसल्या, खावा गरम गरम.
चालतंय. गोट्या भाऊ जिंदाबाद, जिंदाबाद, गोट्या जिंदाबाद, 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 गोट्या भाऊ जिंदाबाद.
अरे उतार की खाली.
म्हाताऱ्या वर की पाय.
हा काय रे बाला, किचन कट्टे झोपेलाय, आय खाली बसून चपाती करते, काय विषय?
अरे त्यासनी किचन कट्ट्याशिवाय जमत नाही, आमच्यात खाट नाही नव्ह का?
बर बर.
आय, माझं जोडीदार आले ती जेवायला, जेवाय वाटते त्यासनी.
कुत्र्या, तुझ्या आईनं काय हॉटेल काढलंय मी? कुठली पण कुत्री घेऊन येतो जेवायला.
ए थांबा रे. आय ग बस, जोडीदार आहे ती माझं, वाडकी त्यासनी जेवायला.
वाढते. घ्या घ्या घ्या.
ए बसा बसा.
घे घे.
हा भावा, बुलेटचा आवाज कुठला आला?
कुठे आहे बुलेट?
आता आलाय बुलेटचा आवाज.
अरे त्या फादर खोकतंय माझं.
हा बर बर, मला वाटलं बुलेट आहे. ओ I, ओ, ओ.
बुरट्या वाढते की माझं मी.
बर बर, सॉरी सॉरी.
तुला चतकुरच मिळणार.
ओ
रडू नकोस, घे.
हा बर बर, thank you. माकडा, बापाला टीबी झालाय, लाईट बिल थकीत आहे, कामात त्याचं बघ जरा.
चपाती देऊ का?
नको.
अरे पावटा घे की भावा.
वाडकी.
पावटा 40 रुपये पावशेर झालाय. महागाई किती वाढल्या आणि कुत्र जोडीदार जेवाय घेऊन येतोय. तुम्ही बसा, तुम्हाला काय नाही.
आय
या कुत्र्याला काही लाज नाही. बसा तुम्ही.
अगं आय जीव दे की गप.
जेव पोरा, भात वाढते.
मला नको काकी, अजिबात नको.
अरे जरा.
मला वाडा, मला आवडतो. अजून वाडा वाडा वाडा.
तांदूळ 70 रुपये किलो झालाय आणि कुत्र जोडीदार जेवाय घेऊन येते. तुमचं काय नाही, तुम्ही बसा. तुला वाढू का?
हा वाडकी. हा बस.
पोरा, तुला जरा घे की.
मला नको.
जरा.
नको, अजिबात नको.
अरे जरा घे की.
नको नको.
अरे जरा घे की.
नको काकी, आईला नाव सांगितलं काय मला भात.
बरं राहू दे, बस.
बरं काकी, संडास कुठं आहे?
आता आहे बघ.
हात धुयाचा होता.
भावानो कसं वाटलं जेवण?
हा चांगलं होतं, चांगलं होतं.
बाबा भात काय घेतला नाहीस? कसला मस्त झालेला.
हा तुला मस्तच लागणार, कारण ह्याच्या फादरच्या ढोंगणाचा मसाला होता त्यात.
हा म्हणजे?
अरे त्या भात वाडाच्या ओलात नाही ह्याच्या फादरचं ढोंगाने खांजळी आलं.
काय?
ए जावा माकडानू, फुकटचं खाऊन माप्पा काढू नका माझी.
सॉरी सॉरी भावा. बरं भावा, तुम्हाला बिझनेससाठी भांडवल लागणार होतं, त्याची आयडिया देणार होतास दिकी.
बाबा एक काम करूया, पलीकडच्या गल्लीत एक म्हातारा राहतं या, आत्ताच रिटायर झालं या, त्याच्याकडे बक्कळ पैसा असणार आहे, त्याच्या घरात जाऊया, चोरी करूया, म्हणजे तुला भांडवलाला पैसे मिळतील.
ओके thank you करण्या भावा. लागली जावे, चला इकडे.
चला इकडे इकडे. ए यार
ए काय करतेस?
अरे बेल वाजवतो की.
अरे फुकणीच्या आपण चोरी करायला आलोया, काय म्हाताऱ्याच मुख घ्यायला आलेलं नाही.
थांबा, दार उघडतो.
हा ढकल जोरात.
ए थांबा, दारातनं बंद आहे. चला टेरेसच्या दरवाज्यातनं आत जाऊया, दार उघड असेल ती.
बरोबर चालते, चला.
चला.
ओ तिकडे शिडे.
हा चला.
ए म्हातारं झोपलंय तोपर्यंत चोरी करूया.
ए गोट्या इकडे. बुरट्या कशाला बोललंस, गावलं असतं की म्हाताऱ्याला.
सॉरी सॉरी भावन.
ए बरं चला, काय काय होतंय ते बघूया.
अरे हिला काय इथंच पैसे येते. घे लवकर. अरे भावानू या लवकर चला.
ए म्हातारं झोपलंय तोपर्यंत चला.
सकाळीच्या तुला काय अक्कल आहे का? कशाला बोललीस?
अरे सॉरी सॉरी भावा, चुकून तोंडात काहीतरी जातंय माझ्या.
भावा, हिचं तोंड धर, त्याशिवाय ही बसणार. धर तोंड. हा धर.
काय रे माकडांनो?
काय नाही काका, हे गोट्या म्हणला तुमच्या घरात चोरी करूया म्हणून आलो होतो. हा नाही आला.
तुमच्या तर आता
आईच्या गावात आ कंबार्ट मोडलं ना का त्यानं.
भावानू मार खाऊन दे, पण येताना 50,000चा बंडल घेऊन आलोय मी खिशात. नाही ती ना भावानू, पण तुम्ही कशाला नसताय? ही 50,000 रुपये मी माझ्यासाठी आणली ती.
ओय भावाला काय की मला देखील 50,000 काहीतरी बिझनेस चालू करतो, म्हणजे पूजाचा बा पूजाचं लगीन माझ्यावर लावून दिले.
बरं धर.
बरं बरं, thank you बाबा.
ए भावा, मला अर्धा देखील का?
इधर 50 रुपये घेऊन केळ घेस तिची. जा बाबा, thank you, जातो. Okay, thank you.
अय भावा थांब की तुला जादू दाखवतो.
ए मला जादू बिदू काय बघायला नाही, जा.
अरे थांब की, एक नंबर जादू आहे, तुला आवडेल.
कसली जादू आहे?
ही बघ, मी बिन बघता सांगू शकतो तुझ्या ह्या खिशात किती पैसे आहेत आणि ह्या खिशात कुठल्या कंपनीचा मोबाईल आहे.
ए मला तसलं काय बघायला नाही.
अरे थांब की, मी जर जिंकलो तर तुम्हाला 50 रुपये द्यायचं आणि मी जर हारलो तर मी तुला 1000 रुपये देणार.
काय, तू हारलास तर 1000 देणार मला?
100% देणार.
चालतंय, सांग मग.
तुझ्या ह्या खिशात 2000 रुपये आहे आणि ह्या खिशात आयफोन आहे, बरोबर का?
<laughs> चुकलाच भावा, दे 1000 रुपये. ह्या खिशात माझ्या 50,000 आहे ती आणि ह्या खिशात विवोचा मोबाईल. हारलास. दे
शिट यार, हारलो, फुकटचे 1000 रुपये गेले.
दे दे.
पैसे आणि मोबाईल लवकर दे. चल
नको मामा, जाऊ दे मला.
लवकर दे ना, गोळी घालीन. दे लवकर. चल चल, वाटला. चल चल.
आईच्या गावात जादूच्या नादात फुकटचा मोबाईल आणि पैसे गेले.
अरे काय झालं भावा?
अरे काय नाही बाबा, तू दिलेलं 50,000 आणि माझा मोबाईल एका चोरानं चोरून नेला.
अरे अरे वाईट झालं, पण असू दे, जाऊ दे, होणाऱ्या गोष्टी होत्यातच.
बर बर बाबा, जातो.
बाय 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 बाय. ही जरा 50,000 रुपये त्याकडे चोरून आणले ती.
अरे इथं कशाला आलायस?
आणि त्याचा मोबाईल.
अरे माकडा, म्हणजे तूच गेम केलीस तुझ्या तर आता.
ए सॉरी भावा, गंमत केली गंमत केली.
असली का मध्ये आणि इकडे 50,000 मोबाईल माझा. हा
रस प्यायला ये म्हणलं माय.
हॅलो, बोल ना पूजा.
अरे केलास का बिझनेस चालू?
हा करणार आहे, माझ्याकडे आता 50,000 रुपये आली ती चालू करतोय मी.
50,000त काय ऊद होणार आहे? मी चहाची टपरी टाकणार आहेस का काय?
अगं नाही, अजून पप्पांच्याकडे पैसे घेतो आणि मोठा बिझनेस चालू करतो बरं का.
हा, मोठा बिझनेस टाकलास तरच माझे पप्पा लग्नाला तयार होतील.
बर बर चालतंय, ठेवतो.
भावा एक काम कर, ही 50,000 रुपये घेऊन पुण्या मुंबईला जा, तिथं बिझनेस चालू कर, लवकर श्रीमंत होशील.
अरे भावा, मी पुण्या मुंबईला गेल्यावर पूजाचा बाप दुसऱ्या कोणाबर तर लगीन लावल की तिचं.
भावा मी आहे की वहिनीवर लक्ष ठेवायला.
बर बर भावा, thank you. जातो भावा, लवकर श्रीमंत होऊन येतो. जाऊ का?
काळजी घे.
बाय.
5 वर्षानंतर.
भल्या भल्यांच्या झाल्या पत्त्या गुल, आम्ही ठरलोया सक्सेसफुल, ठरलोया.
पूजा, पूजा, आलो मी, आलोय मी पूजा, बाहेर ये.
मम्मी शोगो ना बाबा.
हा मम्मी, ओ, कोण आहे ते पोर?
माझीच पोर आहे ती, लय वेळ केलास याला.
<laughs> तुझ्या बाणाल तर 5 वर्षानं.
पूजा, तुझ्या आईचा तुझ्या नवरा कोण आहे तुझा?
जावई बापू या बाहेर.
अगं काय बघितलंस या मरतुंगड्याच्यात? मी चांगला होतो यापेक्षा.
अरे ह्यो नोकर आहे आमचा, दुसरा आहे जावई हो तिकडे. जावई बापू या इकडे.
करण्या तू. अरे भावा, मी पुण्या मुंबईला गेलो, पूजाचा बाप दुसऱ्या कोणाबर तर लगीन लावल की तिचं.
भावा, मी आहे की वहिनीवर लक्ष ठेवायला.
करण्या, मला गंडीलच तुझ्यात राहत.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.